आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
अहमदाबाद येथून लंडनच्या दिशेने निघालेले एअर इंडियाचे बोईंग 787 ड्रीम लायनर प्रकारातील या विमानामध्ये 11 लहान मुलांसह 242 जण होते. हे विमान गुरुवारी दुपारी उड्डाण केल्यानंतर काही मिनिटांमध्येच ते कोसळले आणि आग लागून भस्मसात झाले. या विमानातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांमध्ये आणि कर्मचाऱ्यांमध्ये महाराष्ट्रातील प्रवासी आणि कर्मचाऱ्यांचा समावेश होता. त्यामुळे राज्यातील अनेक कुटुंबावर या अपघातामुळे दुःखाचा आकाश कोसळला आहे. अहमदाबाद येथे एअर इंडियाचे विमान अपघातग्रस्त होऊन त्यात मृत्युमुखी पडलेले नागरिक, क्रू मेंबर तसेच गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी यांच्यासह मृत लोकांना शिंदखेडा येथील शहर भाजपातर्फे भाजपा मध्यवर्ती कार्यालयाच्या आवारात रविवारी सायंकाळी 7 वाजता महाराष्ट्र राज्याचे पणन आणि राजशिष्टाचार मंत्री तथा धुळ्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या मार्गदर्शनाखाली तर गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे यांच्या नेतृत्वात शहरातील नागरिकांतर्फे मेणबत्ती पेटवून पुष्पार्पण करून मौन साधत सामूहिक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. देशातील सर्वात मोठी विमान दुर्घटना होऊन सर्वाधिक प्रवासी ठार झाले, अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. या अपघातात प्रवाशांव्यतिरिक्तही नागरिक मृत्युमुखी पडले. मृत्यू पावलेल्यांप्रती संवेदना व्यक्त करण्यासाठी सामूहिक श्रद्धांजली कार्यक्रम आयोजित केला होता. त्यास उपस्थित सर्वांनी मौन पाळून श्रद्धांजली अर्पण केली. प्रसंगी गटनेते अनिल वानखेडे, माजी उपनगराध्यक्ष भिला पाटील, युवराज माळी, उल्हास देशमुख, माजी नगरसेवक चेतन परमार, ॲडव्होकेट विनोद पाटील, VUMO जिल्हाध्यक्ष सूरज देसले, जितेंद्र राजपूत, जिल्हा सरचिटणीस प्रवीण माळी, प्रकाश नाना चौधरी, शहराध्यक्ष संजय कुमार महाजन, जिल्हा संघ चालक हितेंद्र जैन, सेवानिवृत्त नायब तहसीलदार YP Khairnar, doctor Ravindra Desale, Narayan Mali, Umesh Girase, Sainath Mali, Rajendra Marathe, Gopal Chaudhari, Milind Patole, Sachin Mali, Gulab Sonawane, Bhupendra Deore, Bhushan Pawar, Rahul Mahire, Abu Qureshi यांसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
वार शुक्रवारी आपल्या भारत देशातल्या गुजरातमधल्या जो विमान दुर्घटनेचा एक मोठा हादसा झाला, हा हादसा साधारणपणे ऐकून पूर्ण देश सुन्न झाला. या विमान दुर्घटनेमध्ये आत्तापर्यंत आलेला मृतांचा आकडा जो येतोय नागरिकांसहित क्रू मेंबरांचा 270पर्यंत पोहोचला आहे. विमानामध्ये 230 प्रवासी होते आणि 11 लहान मुले होते आणि त्यांच्याबरोबर 12 क्रू मेंबर होते. दुर्घटना इतकी भयावह होती की ज्या विमानाने अवघ्या 5 मिनिटात टेकऑफ केला आणि 5 मिनिटानंतर दोघी इंजिनमध्ये बिघाड झाल्यामुळे पायलटला काय करावं हे सुचेना आणि शेवटी 5 मिनिटाच्या 700-750 फुटावरनं खाली येताना ते विमान प्रचंड वेगाने खाली येत होतं. तरीही पायलटने पूर्ण प्रयत्न केला, परंतु ते विमान आता आटोक्यात येणार नाही याची शाश्वती घेऊन त्यांनी ते विमान एका मेडिकल हॉस्पिटलच्या याच्यामध्ये ठोकले गेले आणि त्याच्यात प्रचंड स्फोट होऊन त्या विमानातले सगळे प्रवासी आणि क्रू मेंबर यांच्यासह सगळेजण जागीच गतप्राण झाले. या घटनेने साऱ्या देशावर शोककळा पसरलेली आहे. भारतातला हा दुसरा सगळ्यात मोठा विमानाचा हादसा सांगितला जातो. याच्या अगोदर 1976ला एक मोठा हादसा झाला होता, ज्यात 325 लोक वारले होते. या विमान दुर्घटनेमध्ये साधारणपणे आत्तापर्यंत मृतांचा आकडा 270पर्यंत आलेला आहे. या सगळ्या त्या गुजरात 787 बोईंगच्या पायलटच्या आणि क्रू मेंबरसह नागरिकांच्या मृतात्म्यास चिरशांती मिळो यासाठी हा भारतीय जनता पार्टीमार्फत श्रद्धांजलीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. यासाठी महाराष्ट्र राज्याचे पणन मंत्री तथा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल यांच्या नेतृत्वात, यांच्या मार्गदर्शनाने आणि गटनेते अनिलराव साहेब वानखेडे यांच्या नेतृत्वामध्ये या कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलं. पूर्ण या 270 मृतात्म्यांना देव त्यांच्या ईश्वरचरणी एकदम चांगल्या जागी ठेवो आणि त्यांच्या परिवारावर जो डोंगर कोसळलेला आहे त्यांना ती दुःख पचवण्याचं साहस देवो. याच्यानंतर श्रद्धांजली आपण देऊया 2 मिनिटासाठी सगळेजण. हुतात्म्यांमध्ये गुजरात राज्याचे पूर्व CM Vijay Rupani हे देखील होते. सांगायचं झालं तर रुपाणी साहेबांच्या संदर्भात सांगितलं तर 1206 हा सगळ्यात मोठा त्यांचा लकी नंबर होता. त्यांच्या जुन्या स्कूटरपासून तर त्यांच्या मोठ्यात मोठ्या गाडीपर्यंत 1206 हा त्यांचा नंबर दिलेला होता. परंतु दुर्घटनेमध्ये योगायोग असा मिळाला की ते ज्या सीटावर बसले होते ते सीट नंबर पण 12 होतं आणि जून महिना होता, म्हणजे 1206ला हा त्यांचा शेवटचा दिवस ठरला आणि 1206 त्यांच्यापर्यंत येऊन पोहोचला असं म्हणावं लागेल. त्यांच्या मृतात्म्याला चिरशांती मिळो ही देवाचरणी माझी लीनमय प्रार्थना.
संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.